नमस्कार, मी आहे माधुरी. Madhuri food fitness वनमध्ये मी तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत करत आहे. आज आम्ही आलो आहोत महाबळेश्वर इथे. तर मी तुम्हाला दाखवते, आम्ही चीज फॅक्टरीमध्ये आलो आहोत. तर खूप छान आहे इकडे सगळं. ही मस्त फॅक्टरी आहे. अजून आत गेलो नाही आहे आम्ही. इथे छोटे छोटे रोपं आहेत. इथे शूटिंग चालली आहे. मस्त डान्स चालला आहे मुलींचा. चीज फॅक्टरी. आता माणसनी मागणी केली की मला पिझ्झा खायचा आहे, मस्त चीझी पिझ्झा खायचा आहे त्याला. आता इथे सगळे हॉटेल्स आहेत मस्त आणि थंड हवा आहे. स्ट्रॉबेरी तर सगळीकडे दिसत आहेत इथे. मी नंतर दाखवेलच तुम्हाला. मस्त कारंजा आहे इथे. हे बघा, इथे सगळ्या जुन्या गाड्या ठेवल्या आहेत. किती छान आहे. स्कूटर किती जुनी आहे ही. किती छान गाड्या आहेत ना, मस्त. इथे झाड पण मस्त केलंय बघा. असं वाटतं वेल्वेट आहे, पण खरंच ओरिजिनल आहे हे सगळं. मानस लपला. <laughs> इथे लोकांचा एन्जॉय चाललाय मस्त. थंड छान शांत वाटतंय. इथे लोक आहेत तरी खूप छान वाटतंय.
त्याला एक द्या तुम्ही. घेणार?
आम्ही इकडे आता जामून शॉट पितोय. मस्त.
मला एक द्या. तुला कुठला पाहिजे बाबा?
तीनच पाहिजेत ना टोटल?
हा, त्याला स्ट्रॉबेरी पाहिजे. तुला घे. हा कोणता जामून?
छान आहे, मस्त आहे. आता मी जिरा मसाला पिते.
वाव, मस्त आहे, एक एक नंबर. जिरा मसाला खूपच छान आहे. पिझ्झा खायला चाललो आहोत आम्ही आत. मस्त पिझ्झा खाणार आहेत. आम्ही चीज फॅक्टरीच्या इथे आलो आहोत. इथे चीज तयार करतात. मी आता आत जाणार नाहीये, आम्हाला थोडी घाई झाली आहे. व्हाईट रोज आहे, जास्वंद, गुलाबी जास्वंद, पिवळा आहे इथे जास्वंद, इथं गुलाब आहे पांढरा पुन्हा. चला तर मग आम्ही निघालोय आता. चीज फॅक्टरी बघितली आहे, आता आम्ही दुसरीकडे जातोय. तर हा व्हिडिओ कसा वाटला चीज फॅक्टरीचा नक्की सांगा. तर thank you so much हा व्हिडिओ बघितल्याबद्दल आणि मी तुम्हाला सगळ्यांचे धन्यवाद करते. या व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. Bye bye.